मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवनवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे ती आरोहीकडनं तो अक्षय प्रॉमिस घेत असतो. तो म्हणत असतो, आरू मला आता सांग, यापुढे तू कधीही रमाचं नाव घेणार नाहीस आणि तिला भेटण्यासाठी हट्ट देखील करणार नाहीस, असं तो अक्षय त्या आरोहीकडनं प्रॉमिस घेतो. आणि त्यानंतर ती आरोही त्याला तसं प्रॉमिस देते आणि त्यानंतर तो तिथनं निघून जातो. अर्था देखील तिथनं निघून जाते आणि सर्वजण गेल्यानंतर त्यानंतर सर्व गेलेले असल्यानंतर ती आरोही स्वतःच्या मनाशीच असा विचार करते की आता सर्वजण गेलेले आहेत, तर मग पण आता मी तरी माझ्या आईकडे कशी जाऊ, कसं मला तिच्याकडे जाता येईल, आणि जर मी तिला फोन करून बोलले तर माझ्याकडे नंबर देखील नाही आहे आणि मला तर आता तिचा ॲड्रेसही माहीत नाही, कसं मी माझ्या आईपर्यंत पोहोचू. परी आई, आता मला तुला भेटल्याशिवाय राहवत नाही, कारण मला माहीत झालेलं आहे तूच माझी खरी आई आहेस. I miss you आई, असं म्हणून ती त्या पार्थकडे जाते आणि त्यानंतर पार्थला म्हणते, पार्थ दादा ऐकणार आहे, माझं एक काम आहे. त्यावर तो व्हिडिओ गेम खेळण्यामध्ये अतिशय गुंग असतो. त्यावर ती म्हणते, प्लीज दादा ऐक तर, माझं एक काम आहे. त्यानंतर त्याचा हेडफोन काढून टाकते. त्यावर तो म्हणतो, अगं हे तू काय करतेस, तुझं काय काम आहे, मी काही तुझं काम वगैरे करणार नाही, मी सध्या बिझी आहे. त्यावर ती म्हणते, जर तू माझं काम केलं नाहीस तर ठीक आहे, मी आत्ता खाली जाते आणि बाबांना आत्तूला सगळ्यांना सांगते की तू फीसच्या नावाखाली व्हिडिओ गेम विकत घेत असतोस. त्यावर तो म्हणतो, एक मिनिट थांब, मी असं कधी म्हणलं की मी तुझं काम करणार नाही, सांग बाळा तुझं काय काम आहे. त्यावर ती म्हणते तर ती म्हणते हे बघ दादा, मला माहीत आहे तू कम्प्युटर जिनियस आहेस, तर मग आता तू त्याचाच तुझ्या जरा नॉलेजचा वापर करून मला एक ॲड्रेस हवा आहे तो सर्च करून दे ना. त्यावर तो म्हणतो, तुला कोणाचा ॲड्रेस हवा आहे? त्यावर ती सांगते, मला आपल्या शाळेतल्या आर के मॅडमचा ॲड्रेस हवा आहे. त्यावर तो म्हणतो, अगं पण त्यांचा ॲड्रेस तुला कशासाठी हवा आहे? त्यावर ती म्हणते, तू दे रे दादा, तू प्रश्न विचारू नकोस मला, असं त्याला सांगते. त्यानंतर तो त्या आरोहीला ॲड्रेस सापडून देतो आणि त्यानंतर ती म्हणते, thank you दादा. त्यावर तो म्हणतो, आता कोणाला सांगणार नाहीस ना तू? त्यावर ती म्हणते, हो सांगणार नाही. त्यावर तो म्हणतो, पण तुला त्यांच्याशी एवढं काय काम आहे, उद्या तू स्कूलला जाणारच आहेस, तर मग त्यावेळेस त्यांच्याशी बोल. त्यावर ती म्हणते, नाही माझं आत्ताच काम आहे, ते मी तुला सांगू शकत नाही. त्यावर तो म्हणतो, ते ॲड्रेस घेऊन तू करणार तर काय आहेस? त्यावर ती म्हणते, ते तुला नंतर कळेनच, पण बाबाला मात्र यातलं काही सांगू नकोस दादा, मला प्रॉमिस कर. त्यावर तो पार्थ तिला प्रॉमिस करतो आणि त्यानंतर आरोही तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर इकडे त्या आर के मॅडम तयारी करत असतात, कारण आजच त्यांचा साखरपुडा देखील असतो. आणि त्यानंतर एक ब्युटिशियन तिथलीच एक ताई तिचा मेकअप करून देत असते. त्यावर ती म्हणते, खरंच मॅडम तुम्ही अगदी फारच सुंदर दिसत आहात, तुमचा मेकअप देखील फारच छान झालेला आहे, खरंच तुमचा आणि साई सरांचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणसारखा शोभून दिसेल. त्यावर ती म्हणते आता तुमचा खरा सुखी संसार सुरू होईल आणि त्यानंतर थोड्याच दिवसांमध्ये तुम्हाला एक गोंडस असं छान असं बाळ देखील होईल असं ती मॅडम तिला म्हणते. त्यानंतर बाळाचं नाव ऐकून तिला तिच्या लेकराची म्हणजेच आरोहीची आठवण येते आणि तिच्या आठवणीने त्या आर के मॅडमच्या डोळ्यामध्ये पाणी देखील येतं. त्यानंतर तेवढ्यातच तिथे साई सर येतात आणि साई सर आलेले आहेत हे पाहून ती मॅडम त्यांना म्हणते कॉंग्रॅट सर आणि त्यानंतर तिथनं निघून जाते.
त्यानंतर तो साई त्या रमाला म्हणतो, खरंच तुम्ही फार छान दिसत आहात. आणि त्यानंतर ती बाई म्हणते, असं वाटत आहे देवाने स्वर्गातच
तुमची गाठ बांधली आहे. त्यानंतर साई म्हणतो तसं नाही मॅडम, पण तुम्ही आज चांगल्या दिसत आहात. त्यावर रमा तिथनं उठते आणि त्यानंतर त्या साईच्या जवळ येऊन उभे राहते. त्यावर तो म्हणतो मॅडम मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, माझी काही तुमच्यावर जबरदस्ती नाही आहे, तुम्ही माझा विचार करू नका, तुम्ही स्वतःचा विचार करा. तुम्ही जर खरंच या नात्यामध्ये खुश असाल, आनंदी असाल तरच स्वीकार करा, नाहीतर आपण आणखी थोडे दिवस थांबूयात असं तो त्या रमाला सांगत असतो. त्यावर ती रमा म्हणते असं काही नाही, मी खरंच आनंदी आहे, मी खुश आहे. त्यावर तो म्हणतो मला तुमच्या डोळ्यामध्ये सर्व काही दिसत आहे, आरोहीबद्दलची काळजी मला तुमच्या डोळ्यात दिसत आहे आणि आता तर अक्षय देखील तुमच्या आयुष्यामध्ये परत वापस आला आहे. त्यावर ती म्हणते अक्षयचा आणि माझा संबंध फक्त एक बॉस आणि एम्प्लॉई एवढाच आहे, आता मला मागे वळून बघायचं नाही आहे, मला आता पुढे जायचं आहे, माझं ठरलं आहे, मी आता बिलकुलही माझ्या पास्टचा विचार करणार नाही. त्यावर तो म्हणतो ठीक आहे, असंच जर असेल आणि तुम्ही खरंच अगदी मनापासनं खुश असाल तर मग तुम्ही मला प्रॉमिस करा, मला वचन द्या की तुम्ही आता यानंतर कधीही मागे वळून पाहणार नाहीत आणि स्वतःचा पास्ट विसरताल. त्यावर ती म्हणते मी तर पूर्णपणे प्रयत्न करत आहे, हे तुम्हाला देखील माहीत आहे. त्यावर तो म्हणतो हो, पण तुम्ही मला तसं प्रॉमिस करा, वचन द्या. त्यानंतर असं म्हणून तो हात पुढे करतो आणि त्यानंतर रमा देखील त्याला वचन देणारच असते. एवढ्यातच रमाचा फोन वाजतो आणि त्यानंतर ती फोन उचलते तर तिथला वॉचमॅन म्हणत असतो मॅडम इथे एक मुलगी आली आहे आणि तुम्हाला भेटण्याचा हट्ट करत आहे. तेवढ्यातच ती आरोही त्या वॉचमॅनकडनं तो फोन हिसकावून घेते आणि त्यानंतर आर के मॅडमला म्हणते आई मी बोलत आहे, मला माहीत आहे तू माझी आई आहेस, त्यामुळेच मी इथे तुला भेटण्यासाठी आली आहे. आई तू कुठेस, मला तुला भेटायचं आहे असं ती रडत रडत म्हणत असते. आणि त्यानंतर आरोहीचा हा आवाज ऐकून रमाला अत्यंत वाईट वाटतं
तिला देखील रडायला येतं, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर ती तिथनं
इथनं निघून जाते आणि त्यानंतर इकडे अक्षय सगळीकडे आरोहीला सा शोधत असतो.
पण आरोही मात्र कोणालाही सापडत नसते. त्यानंतर इरावती देखील केअरटेकर आणि अर्धा देखील तिला शोधत असतात. त्यानंतर ती इरावती अर्धाला दम देत असते, तिला रागवत असते आणि तिला म्हणत असते, तुला माहीत आहे का ती कुठे गेली आहे? जर तुला माहीत असेल तर खरं खरं सांग, असं खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे तूच तिच्या डोक्यामध्ये भलतं सलतं काहीतरी भरवलेलं असणार. त्यावर ती म्हणते, नाही असं मी काही केलं नाहीये. त्यावर इकडे अक्षय त्या पार्थला विचारत असतो, काय रे तू तिला कुठे पाहिलं आहेस का? त्यावर तो म्हणतो, नाही मी तिला कुठेही पाहिलं नाहीये, पण ती मला आर के मॅडमचा ॲड्रेस विचारत होती. त्यावर हे ऐकून त्याला धक्का बसतो. त्यानंतर तो इरावतीला येऊन सांगतो, मला चांगलंच माहीत आहे ती कुठे गेलेली आहे. त्यावर ती म्हणते, अरे ती कुठे आहे? मी तर सगळं घर शोधलं पण मला ती कुठेही दिसली नाही. त्यावर तो सांगतो, ती आर के मॅडमकडे म्हणजेच रमाकडे गेलेली आहे. हे ऐकून इरावती शॉक होते आणि त्याला म्हणते, मग तू काय इथे बघत थांबला आहेस, जा लवकर तिला जाऊन आण. त्यानंतर इकडे ती रमा पायऱ्या उतरून त्याच्याकडे गेटपर्यंत जाते आणि त्यानंतर आरोही दिसताच तिला रडू अनावर होतं. ती आरोहीला घट्ट अशी मिठी मारते आणि त्यानंतर आरोही देखील माझी आई माझी आई असं म्हणून धावत तिच्याजवळ येते आणि त्यानंतर तिला मिठी मारते. तिला म्हणते, आई मला कळालं आहे तू माझी खरी आई आहेस, मी तुला इथनं आता कधीच कुठेच जाऊ देणार नाही, आई प्लीज तू माझ्यासोबतच राहा असं तिला म्हणत असते आणि म्हणते, तू माझ्यापासनं एवढी दूर का गं गेली होतीस, मी तुला खूप मिस केलं आई असं तिला सांगत असते आणि म्हणते, अगदी मी ज्या वेळेस एक वर्षाची होते तेव्हापासनं मी तुला शोधत होते पण मला तू कुठेही सापडली नाहीस. त्यावर ती रमा म्हणते, हो बाळा मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. आणि त्यानंतर ती रमा फारच रडायला लागते. त्यानंतर इकडे ते अण्णासाहेब सर्व गेस्टला बोलत असतात, त्यांना समजावून सांगत असतात आणि इकडे साईला देखील त्यांची ओळख करून देत असतात. सर्वजण अण्णासाहेबांना त्यांचे जे गेस्ट आलेले असतात ते तिला कॉंग्रॅट्स करत असतात. आणि इकडे त्यानंतर साई आला आहे हे पाहून अण्णासाहेब साईला म्हणतात, साई मला तुला थोडंसं बोलायचं आहे, तू जरा साईडला येतोस का? त्यानंतर ते अण्णासाहेब साईला एका कोपऱ्यामध्ये घेऊन जातात आणि त्यानंतर त्याला म्हणतात, हे बघ मला माहीत आहे तुझं रमावर फारच प्रेम आहे, पण मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, तू रमाला अगदी आयुष्यभर खुश ठेवशील, तिला कसलाही त्रास होणार नाही असं मला तू प्रॉमिस कर. त्यावर तो म्हणतो, हो अण्णासाहेब मी तिला कसलाच त्रास होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. पण साईचा मूड ऑफ असतो. त्यावर ते म्हणतात, काय रे तुला रमा काही म्हटली का? मग तुझा मूड हॅपी असायला पाहिजे, तुझा मूड तर मला डाऊन दिसतोय. त्यावर तो म्हणतो, काही नाही, तुम्ही गेस्टला
इकडे त्यांची सेवा करा, मी आलो.
आणि त्यानंतर साई मनातच असं विचार करतो, आत्ताच अण्णासाहेबांना काही सांगायला नको, ते फार खुश आहेत. आणि त्यानंतर इकडे आरोही रमाला घट्ट मिठी मारलेली असते. ती म्हणते, आई आता तू मला सोडून कुठेही जाणार नाहीस असं मला प्रॉमिस कर. त्यानंतर ती म्हणते, बाळा मला माफ कर, तुला सोडून जाणं हा माझा चॉईस नव्हता असं म्हणून ती त्या आरोहीला घट्ट आपल्या मिठीमध्ये धरून रडायला लागते. तिलाही फार रडायला येतं. त्यानंतर ती विचारते, बाळा पण तू एवढ्या दूर कशी आलीस आणि तुला माझा ॲड्रेस कसा सापडला? त्यावर ती सांगते, मला तुझा ॲड्रेस पार्थदादाने दिला आणि मी इथे ऑटोनी आले, माझी पिकी बँकमधले मी सर्व पैसे घेतले आणि त्यानंतर रिक्षावाल्यांना देऊन इकडे आले. त्यावर ती विचारते, बाळा घरी कोणाला माहीत आहे का? त्यावर ती म्हणते, नाही, मी तर कोणाला सांगितलेलंही नाही आहे. त्यावर ती म्हणते, चल इकडे आपण घरी बाबांना सांगूयात, बाबा तुझी काळजी करत असेल. तेवढ्यातच त्यांना अक्षयचा गेटवर आवाज येतो. अक्षयला आरोहीला आवाज देत असतो, कारण त्याला आरोही आणि रमा एकत्र दिसलेले असतात, पण वॉचमॅन काही त्याला आतमध्ये सोडत नसतो. तो म्हणत असतो, तुम्ही आधी इन्व्हिटेशन कार्ड दाखवा तरच मी तुम्हाला आतमध्ये सोडेन. त्यानंतर रमा त्याला पाहून म्हणते, काका त्याला आत येऊ द्या. त्यानंतर तो आतमध्ये येतो आणि रमाला फारच चिडतो. तिला म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावण्याची? मला माहीत आहे तूच तिला इथे येण्यासाठी प्रवृत्त केलंस आणि पूस लावलीस, त्यामुळेच ती तुझ्याकडे आली आहे. पण खबरदार, तुझं हे असलं वागणं मी चालवून घेणार नाही. त्यावर ती म्हणते, तुमची हिंमतच कशी झाली माझ्याशी अशा आवाजामध्ये बोलायची? मला असं बोललेलं बिलकुलही चालत नाही. त्यावर तो म्हणतो, तू एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू ही जी आई कोणी नाही आहेस, ही तर माझी मुलगी आहे आणि मीच हिचा सांभाळ केलेला आहे, एवढं वर्ष हिचं पालनपोषण मी केलं आहे, त्यामुळे आता तू हिच्यावर हक्क गाजवू नकोस. तू तर हिला एक दिवसाची असल्यावरच सोडून गेली होतीस. त्यावर ती म्हणते, ही माझी देखील मुलगी आहे, हेही तुम्ही विसरू नका. त्यावर आरोही म्हणते, खरंच आई बाबा मला तुमचे हे भांडण फारच क्यूट वाटत आहेत, अगदी गोड वाटत आहेत, तुम्ही एकत्र खरंच किती छान दिसता ना. त्यानंतर तिथे साई येतो. साई रमाला आणि अक्षयला एकत्र पाहताच त्याचा राग अनावर होतो आणि त्यानंतर तो रमाला ओढून खेचतच त्या एंगेजमेंटच्या स्टेजच्या जवळ घेऊन जातो. रमा अगदी रागामध्ये तिला ओढून घेऊन जात असतो. हे पाहताना अक्षयला फार वाईट वाटतं आणि त्यानंतर अण्णासाहेब म्हणतात, अरे साई हा सर्व काय प्रकार आहे? आणि इकडे आरोही म्हणत असते, बाबा मला आईकडे जायचं आहे आणि रमाला आवाज देखील देत असते. त्यावर तो अक्षय म्हणतो, बाळा तसं आई वगैरे तिला काही म्हणू नकोस, ती फक्त तुझी मॅडम आहे आणि चल बरं आता माझ्यासोबत आपल्या घरी चल. आणि त्यानंतर इकडे रमा फार घाबरलेली असते. तिला वाटतं आता तिच्या या वागण्याचा साईला राग आला की आहे की काय. ती त्या साईला सांगत असते, पण तो म्हणतो तू शांत बस. त्यावर अण्णासाहेब म्हणतात अरे हे तुझं काय वागणं आहे साई, काय झालं तू जरा मला सांगशील का? आजूबाजूला तरी बघ, आज तुमची एंगेजमेंट आहे, काय गं रमा तू ह्याला काही बोललीस का? त्यानंतर तो म्हणतो पाहुण्यांना तुम्ही आता या. त्यानंतर सर्व पाहुणे एंगेजमेंटला जे आलेले असतात ते तिथनं निघून जातात आणि त्यानंतर साई त्यांना म्हणतो अण्णासाहेब हे जे काही होत आहे ना याला कारणीभूत तुम्हीच आहात. त्यानंतर ते शॉक होतात, ते म्हणतात अरे मी काय केलं आता, माझं काय चुकलं आहे? त्यावर ते म्हणतात मला ही एंगेजमेंट करायची नाही, कारण जर मी रमासोबत एंगेजमेंट केली तर उद्या लोक मला दोष देतील आणि म्हणतील आम्हाला तुमची संपत्ती हडप करायची होती, त्यामुळेच मी रमाशी लग्न केलं आहे, तर मला असं करायचं नाही आहे. त्यावर तो म्हणतो मला माफ करा अण्णासाहेब. त्यावर ते म्हणतात अरे तू काय लोकांचे विचार मनामध्ये घेऊन बसला आहेस, त्यांचं कामच आहे बोलणं. आणि त्यानंतर इकडे रमा त्या अक्षयसमोर हात जोडून म्हणत असते मला फक्त माझ्या मुलीच्या सोबत सात दिवस घालवायचे असते, मी तुम्हाला प्रार्थना करते, विनंती करते, मला फक्त सात दिवस द्या, आई म्हणून मला समजून घ्या, असं म्हणून ती रडत असते. त्या अक्षयसमोर फार विनंती करत असते. तिचं हे पाहून रडणं त्या अक्षयला राहवत नाही. तो म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर घरी येऊन हा डिसिजन त्याचा इरावतीला कळताच इरावती फार चिडते. ती म्हणते मी हे कधीच होऊ देणार नाही, आता जर अक्षय आणि रमा एकत्र येणार असतील तर मी काहीही करायला तयार आहे, मी कोणत्याही टोकाला जाऊ शकते. त्यावर ती केअरटेकर विचारते तुम्ही नेमकं काय करणार आहात? त्यावर ती चाकू घेते आणि म्हणते आता त्या आरोहीचा खेळ संपला. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.